तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्याच्या संग्रामपूर तालुक्यातील पळशी झाशी येथे 21 नोव्हेंबर रोजी ग्रामपंचायत सरपंच सौ प्रियंका राहुल मेटांगे तसेच समता फाउंडेशन व कांताई नेत्रालय यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य नेत्र तपासणी शिबिर संपन्न झाले. या शिबिरामध्ये एकूण 176 रुग्णांची नेत्र तपासणी करण्यात आली. यामध्ये 40 रुग्णांना मोतीबिंदू असल्याचे निदान झाले. या मोतीबिंदू रुग्णांना समता फाउंडेशन मार्फत 28 नोव्हेंबर रोजी मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी कांताई नेत्रालय, जळगाव खानदेश या ठिकाणी भरती करण्यात येणार आहे. या रुग्णांची जाण्या येण्याची तसेच भोजन व निवासाची सर्व व्यवस्था समता फाउंडेशन मार्फत करण्यात येणार आहे. या शिबिरामध्ये डॉक्टर विजय पांडुरंग शिरसाट यांच्यामार्फत रुग्णांची तपासणी करण्यात आली, तर शिबिरात आलेल्या रुग्णांना समता फाउंडेशनच्या टीममधील राम वाघ, कार्तिक चराटे यांचे मार्गदर्शन लाभले. शिबिराच्या यशस्वीतेकरिता सरपंचपती राहुल मेटांगे, ग्रामपंचायत सदस्य, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर स्वप्नील मारोडे, हर्षल तांगडे, प्रफुल्ल करांगडे यांनी अथक परिश्रम घेतले. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, पळशी झाशी.